नमस्कार, मी अदिती, Aditi's Book Of Recipiesमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये असे हे सुंदर असे चुरमुऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते आपण बघणार आहोत. माझ्या आईची ही खास रेसिपी आहे. आमच्या लहानपणी ती हे लाडू आवर्जून बनवायचे, खूप अप्रतिम लागतात. तर हे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. पण तुम्ही जर माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे. चला तर आपण आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर चुरमुऱ्याचे लाडू बनवायचे असतील तर पहिला लागतो तो म्हणजे गूळ, आणि गुळाच्या क्वालिटीवरच हे लाडू फार महत्त्वाचे आहेत. तर इथं हा स्पेशल गूळ वापरला जातो तो म्हणजे चिक्कीचा गूळ. बाकी कुठल्याही गुळामध्ये हे लाडू परफेक्ट बनत नाहीत किंवा ते जास्त दिवस टिकत नाही. जर तुम्ही चिक्कीचा गूळ वापरला तरच हे लाडू परफेक्ट होणार आहेत आणि जास्त दिवस टिकणार आहेत. त्यामुळे वाण्याकडून स्पेशली चिक्कीचा गूळच मागून घ्या आणि नंतरच हे लाडू बनवायला घ्या. तर इथं मी 1 कप हे चिक्कीचं गूळ आहे ते घेतलेलं आहे आणि अर्धा कप हे शेंगदाणे आहेत. शेंगदाणे भाजून मी त्याची वरची सालं काढून घेतलेली आहेत. शेंगदाणे पण आपल्याला याच्यामध्ये वापरायचे आहेत, त्याने चव आहे ती लाडवांची खूप चांगली येते. त्याच्यानंतर हे 2 चमचे काळे तीळ आहेत, तर काळे तीळ पण मी भाजून घेतलेले आहेत. तीळ पण भाजून घ्यायचे आहेत. काळे तीळ वापरल्यामुळे सुद्धा हे लाडू एकदम स्पेशल होतात. आपण एरवी जे नुसते चुरमुऱ्याचे लाडू खातो त्याच्यापेक्षा हे जर 2 जिन्नस घातले तर हे लाडू खूपच चवीला छान होतात. तर हे चुरमुरे आहेत, तर 1 कप गुळासाठी मी हे 3 कप चुरमुरे घेतलेले आहे आणि थोडंसं म्हणजे 1 चमचा तूप घेतलेला आहे. आता लाडू बनवायला घेऊया. कढई गरम झालेली आहे आणि आता याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. हे बघा, तूप चांगलं गरम झालं की नंतर मग आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. आपल्याला गूळ हा वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम खूप मोठी नाही ठेवायची आहे, गॅसची फ्लेम थोडी कमीच ठेवून मीडियम टू स्लोच ठेवून आपल्याला हा जो गूळ आहे तो पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. आपल्या रोजच्या गुळापेक्षा हा जो चिक्कीचा गूळ असतो तो जास्त चिकट असतो, हे बघा, आणि थोडासा पांढरसर असतो. पण ह्या गुळामुळेच हे लाडू असतात ते खूप मस्त असे एकत्र छान येतात आणि खूप दिवस टिकतात. आणि त्याच्यावर जे आपण विकत लाडू आणतो बघा, त्याच्यावर कशी शाईन असते तशी परफेक्ट शाईन या लाडवांवर येते. तर गूळ मी आता वितळून घेतलेला आहे. हे बघा, गूळ वितळून झालेला आहे. पण गूळ वितळल्यानंतर पाक झाला आहे की नाही हे बघण्यासाठी आपल्याला 2 गोष्टी इथं समजून घ्यायच्या आहेत. तर गुळावर वितळल्यानंतर जर असे पूर्ण असे बुडबुडे आले, पूर्ण फेस आला तर समजून घ्यायचं की गूळ आता परफेक्ट वितळलेला आहे लाडवासाठी. किंवा दुसरी अशी गोष्ट तुम्ही करू शकता की वाटेमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक थेंब घालून बघायचा, तो पटकन जर खाली बसला आणि त्याचा जर व्यवस्थित पटकन असा हाताला गोळा होत असेल तर आपला गुळाचा पाक तयार झाला आहे असं समजून घ्यायचं. तर ह्या 2 गोष्टींमुळे तुम्ही ओळखू शकता की गुळाचा पाक परफेक्ट झाला आहे की नाही. एकतर असा पूर्ण असा फेस येईल त्या वितळलेल्या गुळावर, किंवा अशी आपल्याला वाटीमध्ये पाण्यामध्ये त्याची पटकन गोळी तयार होईल. तर ही स्टेप झाल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आणि बाकीचे जे जिन्नस आहेत तीळ, शेंगदाणे हे अगोदर घालून घ्यायचं, ते मिक्स करून घ्यायचं गुळाच्या पाकामध्ये. हे बघा, गॅस बंद करायचा, कारण आपण जर जास्त वेळ गॅस चालू ठेवला तर एकदम कडक असा पाक तयार होईल, आपल्याला तसं नको आहे. आणि नंतर मग चुरमुरे घालायचे आणि आता मात्र एकदम फटाफट हे चुरमुरे आहेत ते या पाकामध्ये पटकन मिक्स करून घ्यायचे आहेत. इथं थोडी घाई करायची आहे, इथं वेळ काढायचा नाही आहे, कारण आता आपल्याला पटापट लाडू पण बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, पटकन मी त्या गुळाच्या पाकामध्ये हे चुरमुरे आहेत ते मिक्स करून घेतलेले आहेत एकदम परफेक्ट. आणि नंतर मग हा गरम गरमच असताना आपल्याला लाडू वळायचे आहेत, त्यामुळे थोडंसं हाताला पाणी लावायचं जेणेकरून चटके लागणार नाहीत. आणि तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवेत त्या साईजचे लाडू तुम्ही इथं बनवून घेऊ शकता. तर मी थोडेसे मोठेसेच लाडू ठेवलेले, खायला खूप छान लागतात हे लाडू. नक्की ह्या पद्धतीने एकदा बनवून बघा. खूप तीळ असतात, शेंगदाणे आहेत, त्याच्यामुळे हे लाडू आहेत ते खूप छान होतात. तर बघा किती सुंदर असा हा लाडू तयार झालेला आहे. मुलांच्या भुकेसाठी किंवा मधल्या वेळेत जर तुम्हाला काही गोड खावंसं वाटत असेल तर त्यावेळी हे लाडू खायला खूप अप्रतिम लागतात. चिकीचा गूळ वापरल्यामुळे हे लाडू आहेत ते आरामात महिना दोन महिना आरामात टिकतात, हे अजिबात ते कोसळत नाहीत. कारण जर आपण नॉर्मल गुळाच्या पाकामध्ये बनवले तर दुसऱ्या दिवशी तो लाडू पूर्णपणे वितळून जातो किंवा एक संद राहत नाही किंवा असा कोरडा कोरडा होतो. तर या सगळ्या गोष्टी ह्या चिकीचा गूळ वापरल्यामुळे होत नाहीत. आणि एकदम फटाफट मी असे हे याचे सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे लाडू तयार होतात आणि एकदम झटपट मुलांसाठी किंवा तुम्हाला घरात जर मध्ये कुठं खायचं असेल त्याच्यासाठी तुम्ही एकदम पटकन हे लाडू बनवू शकता. तर एकदम परफेक्ट अशी ही लाडवाची रेसिपी आहे आणि एकदम टेस्टी. तर बघू शकता तुम्ही किती छान असा हा लाडू इथं झालेला आहे, एकदम परफेक्ट. तर अशा प्रकारे नक्कीच लाडू तुम्ही बनवून बघा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना हे लाडू नक्कीच आवडतील. हे बघा, मी थोडेसे मोठेसे बनवले आणि माझे हे एवढे लाडू तयार झालेले आहेत. बघा, दिसायला पण खूप सुरेख दिसतात हे लाडू आणि खायला पण तितकेच अप्रतिम. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.